नमस्कार, माझं नाव स्वप्नील आणि तुमचं स्वागत आहे आजच्या या युवांच्या या युवा युवा प्रशिक्षणार्थी Swapnil Tambekar व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, माझं नाव स्वप्नील आणि मी रोज माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी रोज व्हिडिओ बनवित असतो. तर मित्रांनो, आजचा आजचा हा व्हिडिओ युवकांसाठी आहे, माझे युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी आहे. तर बघा मित्रांनो, आजपर्यंत आमचे आमचे सतरा अठरा आंदोलन पूर्ण झालेले आहेत, तरी पण आम्हाला या सरकारने, आम्हाला या शासनाने आम्हाला काही काही दिलेलं नाही आहे. आम्हाला एकनाथ शिंदे मामा यांनी असं आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला नक्की या शासनामध्ये समावेश करून घेऊ, तर तर तुम्ही असा शब्द आतापर्यंत पूर्ण नाही केला आहे मामा. तर आम्ही सर्व युवा आमचा आमचा मागे तेरा तारखेपासून तेरा तेरा तारखेला मुख्यमंत्री तेरा तारखेला इथे यशवंत स्टेडियम इथे आमचा युवा प्रशिक्षणार्थी यांचा मोर्चा होता. तर आम्ही सर्व युवा तेथे मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने तेथे उपस्थित झालो होतो मामा. तर तेथे आमच्यावर तुमच्या शासनाने, तुमच्या पोलीस प्रशासनाने आमच्यावर, आमच्या सर्व युवा प्रशिक्षणार्थी यांच्यावर लाठीचार्ज केला मामा. तर मामा, तुम्ही तुम्ही तुमच्या शासनातील पोलिसांना पोलिसांना असं सांगा मामा की आमच्यावर, आमच्या युवा प्रशिक्षणार्थी यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज का का बरं केला? तर मामा, आम्ही आम्ही सर्व युवा प्रशिक्षणार्थी आम्ही शांततेने तेथे तेथे यशवंत स्टेडियम येथे आंदोलन करीत होतो मामा. तर तरी पण तरी पण आमच्यावर त्यांनी, तुमच्या पोलीस प्रशासनाने आमच्यावर लाठीचार्ज केला मामा. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी पण दुसऱ्या दिवशी पण आम्ही आंदोलनस्थळी यशवंत स्टेडियम स्थळी आम्ही आलो होतो मामा. आमचे आमचं आंदोलन पूर्ण झाल्यानंतर आमचं आंदोलन पूर्ण झाल्यानंतर आम्हाला गेटच्या बाहेर नाही जाऊ देत होते मामा, आम्हाला कोंडून ठेवलं मामा. पण आता आमचं आमचं सात आठ सहा सात दिवसांनी मुंबई युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं आंदोलन आहे मामा. मुं तर तर मी अशी अपेक्षा करतो मामा की तुम्ही आमच्या युवा प्रशिक्षणार्थी यांच्या मागण्या तुम्ही पूर्ण कराल मामा.
आम्ही सर्व युवक युवती तेथे तेथे हजर राहू मामा. तुम्ही तुम्ही आमचा युवा प्रशिक्षणार्थी यांचा विचार करा मामा, नक्की.